नमस्कार, मी गंगाधर कदम. आपला किनवट न्यूजमध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत. आपण पाहतात किनवट परिसरातील बातमी.
साईनगर रेल्वे स्टेशन रोड, किनवट येथे star surgical and super speciality hospital व महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजना, प्रधानमंत्री जन आरोग्य योजनेचे भव्य शुभारंभ सोहळा रविवार दिनांक 10 ऑगस्ट 2025 रोजी 11 वाजता संपन्न झाला. या हॉस्पिटलमध्ये तज्ज्ञ मंडळी doctor Rajiv Revaji Rathod, MBBS, general surgeon, MA MSD and urology व किडनी ट्रान्सप्लांट सर्जन आहेत. किडनीच्या संदर्भामध्ये शस्त्रक्रिया असो व उपचार असेल, मराठवाड्यातील एकमेव असं नाव आहे डॉक्टर राजीव राठोड व त्याचबरोबर doctor Prathamesh Pratap Rathod, MS general surgeon, ISM, पोटविकार, मूत्रविकार तज्ज्ञ आणि मूळव्याध भगंदर तज्ज्ञ यांचीही सेवा या ठिकाणी उपलब्ध होणार आहे. त्याचबरोबर डॉक्टर सोनाली राजीव राठोड MBBS आहेत. त्यानंतर डॉक्टर तेजस्विनी प्रथमेश राठोड ह्या MD बालरोग तज्ज्ञ आहेत. पवार मेडिकलचे संचालक गोपाल पवार आणि संजीवनी लॅबचे विशाल जाधव ही टीम आहे. या ठिकाणी आरोग्याची सुविधा उपलब्ध करून दिलेली आहे आणि या ठिकाणी शुभारंभ सोहळ्यासाठी सन्माननीय अध्यक्ष म्हणून तेलंगणा येथील माजी आमदार बापूराजी राठोड साहेब मंचावर उपस्थित होते. या मंचावर माजी नगराध्यक्ष आनंद मच्छेवार, माननीय अरुण आलणे, माननीय जिल्हा परिषद उपाध्यक्ष समाधान जाधव, बंडू नाईक, धरमसिंग राठोड, माननीय प्रकाश गब्बा राठोड, भाजपाचे सुधाकर भोयर, डॉक्टर बामणे, माननीय अजय साडावार, माननीय बालाजी बामणे, माननीय अजय कदम, माननीय बालाजी मुरकुटे, माननीय जहीर खान, माननीय अखिल खान, माननीय प्रवीण राठोड, माननीय वैजनाथ करपुडे यावेळी उपस्थित होते.
नमस्कार, मी डॉक्टर राजीव राठोड. मागील एक वर्षापासून आपल्या किनवट येथे स्टार सर्जिकल व सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल कार्यरत आहे आणि आज आम्ही त्या हॉस्पिटलचा विस्तारीकरण सोहळा पार पडला. त्यामध्ये आम्ही 30 बेडचं एक सुसज्ज हॉस्पिटल तयार केलेलं आहे, ज्यामध्ये सुसज्ज ऑपरेशन थिएटर, त्यामध्ये सर्व उपकरणं अवेलेबल आहेत. आपण मोठे ऑपरेशन आणि पूर्णतः भूल देण्याचे मशीनसुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहे. तसेच आपल्या इथे सर्व प्रकारच्या सर्जरीज केल्या जातील, orthopaedics, neurosurgery, spine surgery, urology व जनरल सर्जरी. आणि आपल्याकडे दोन डायलिसिसच्या मशीन उपलब्ध आहेत, ज्यामध्ये आपल्याला 24 तास पेशंटला, किडनी पेशंटसाठी डायलिसिसची व्यवस्था करण्यात आलेली आहे. आणि या नवीन हॉस्पिटलमध्ये आपण ICU हा नवीन विभाग सुरू करतोय, ज्यामध्ये 24 तास अतिदक्षता विभाग आपण सुरू करणार आहे, ज्यामध्ये 24 तास आपल्याला पारंगत डॉक्टर्स मिळणार आहेत. आणि सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे या हॉस्पिटलमध्ये आपल्याला महात्मा फुले जन आरोग्य योजना व पंतप्रधान मंत्री जन आरोग्य योजना या दोन्ही योजनेअंतर्गत शासकीय निधीतून आपल्याला पूर्णतः मोफतपणे उपचार, ऑपरेशन्स व डायलिसिस करण्यात येईल. धन्यवाद.
डॉक्टर प्रथमेश राठोड. आपलं स्टार सर्जिकल सुपर स्पेशालिटी hospital हे अद्ययावत 30 बेडचं हॉस्पिटल असून त्या ठिकाणी किडनी विकार, मूत्रविकार, ऑर्थोपेडिक विभाग, जनरल सर्जरी विभाग, मेडिसिन विभाग आणि ICU विभाग ह्या सर्व सोयी त्या ठिकाणी एकाच छत्राखाली 24 अवर चालू आहे. तर ज्या लोकांना ह्याचा प्रतिसाद घ्यायचा जर असेल तर लोकांनी लवकरात लवकर ह्या ठिकाणी मोफत शस्त्रक्रियासाठी योजनेचा लाभ घ्यावा. तसेच या ठिकाणी महात्मा ज्योतिराव फुले योजना, प्रधानमंत्री जन आरोग्य योजना या दोन्ही योजनाचा समावेश झालेला असून या ठिकाणी मोफत शस्त्रक्रिया शासनाअंतर्गत ह्या केल्या जातील. धन्यवाद.
आज या सर्जिकल हॉस्पिटल भव्य दिव्य अशा थाटामाटामध्ये शुभारंभ झालेला आहे. त्या अनुषंगाने आज या ठिकाणी काय सांगतो?
नमस्कार, मी गोपाल पवार, स्टार सर्जिकल हॉस्पिटल, Kinwat. Star surgical hospital हे मागील 1.5 वर्षापासून किनवट येथे कार्यरत असून आम्ही हॉस्पिटलचं विस्तारीकरण व योजनेचं शासन मान्यता प्राप्त महात्मा ज्योतिबा फुले व प्रधानमंत्री जन आरोग्य योजनेच्या योजनेचं आम्ही येथे सुरुवात केलेली आहे. नवीन विस्तारित हॉस्पिटलच्या जागेवर आम्ही डायलिसिस विभाग, ICU विभाग, त्यानंतर ऑर्थोपेडिक विभाग, युरोलॉजी विभाग आणि नेफ्रोलॉजी विभाग असे आम्ही विभाग सुरू केलेले असून सर्जरी विभागामध्ये आमचे डॉक्टर प्रथमेश सर आणि त्यानंतर डॉक्टर राजीव सर आहेत आणि ICU विभागामध्ये डॉक्टर बालाजी तेलंग सर यांची टीम, त्याचबरोबर डॉक्टर भारती पवार मॅडम ह्या कार्यरत आहेत. तसेच आमच्याकडे दोन डायलिसिस मशीन आहेत, जे की योजनेअंतर्गत फ्री सर्व्हिस देण्यात येणार आहे. धन्यवाद.
नमस्कार, मी विशाल जाधव. आज star surgical and super speciality हॉस्पिटलचं भव्य शुभारंभ झालेला आहे. हॉस्पिटल जे आहे, आम्ही हॉस्पिटल एक दीड वर्षापासून चालवत आहे. आमचे सर आदरणीय doctor Rajiv Rathod sir, doctor Prathamesh Rathod sir व आमची हॉस्पिटलची सगळी टीम. आता आम्ही या हॉस्पिटलमध्ये 30 बेडचं हॉस्पिटल केलेलं आहे. या हॉस्पिटलमध्ये आमचे ICU विभाग आहे, जनरल सर्जरी विभाग आहे, आर्थोपेडिक विभाग आहे. असे बरेचसे विभाग आम्ही किनवटसारख्या शहरामध्ये 30 बेडचं हॉस्पिटल करण्याचा आमच्या सराचा जे उद्देश आहे ते आम्ही केलेलं आहे. त्याच्यामध्ये महाराष्ट्र शासन मान्यताप्राप्त राजीव गांधी जीवनदायी आरोग्य योजना व महात्मा ज्योतिबा फुले जीवनदायी आरोग्य योजना, प्रधानमंत्री जन आरोग्य योजना या योजनेचं भव्य शुभारंभ केलेला आहे आज. Thank you, धन्यवाद.
MS general surgeon, ISM, पोटविकार तज्ज्ञ, मूत्रविकार तज्ज्ञ आणि मूळव्याध भगंदर तज्ज्ञ यांचीही सेवा इथे उपलब्ध होणार आहे. त्याचबरोबर doctor Sonali Rajiv Rathod, MBBS, BA anaesthesia, भूल तज्ज्ञ त्या आहेत. त्यानंतर डॉक्टर तेजश्री प्रथमेश राठोड त्या MD आहेत, बालरोग तज्ज्ञ आहेत. आणि या सगळ्यांच्या सोबतच जे पवार मेडिकलचे संचालक आहेत श्री गोपाल खिमा पवार आणि संजीवनी लॅबचे विशाल प्रेम जाधव यांच्या ह्या टीमने हे छान असं आरोग्याची ही सुविधा उपलब्ध.
आता सध्याला मांडवी बीटचे शिक्षण विस्तार अधिकारी म्हणून ते कार्यरत आहेत. अत्यंत कुशल प्रशासक. या दोघांनीही खऱ्या अर्थानं आपले हे सुपुत्र वैद्यकीय क्षेत्रामध्ये पाठवून जोरदार टाळ्या सगळ्यांच्या झाल्या पाहिजे, जोरदार टाळ्या.
परिसरातील बातम्या पाहण्यासाठी पाहत राहा आपला किनवट न्यूज. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि या चॅनलला सबस्क्राईब करा.